आषाढी एकादशी हा हिंदू धर्मातील, विशेषतः वारकरी संप्रदायासाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते, ज्यात भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेला जातात अशी धार्मिक धारणा आहे. आषाढी एकादशीचे महत्त्व. पंढरपूरची वारी. आषाढी एकादशीला लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. ही वारी भक्ती आणि श्रद्धेचा एक मोठा सोहळा मानला जातो. देवशयनी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात शुभ कार्यांना, उदाहरणार्थ विवाह यांसारख्या सुरुवात केली जात नाही. पापमुक्ती आणि मोक्ष. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची मनोभावे पूजा केल्यास सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. आध्यात्मिक प्रगती. एकादशीच्या उपवासाचा मुख्य उद्देश मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण मिळवून आध्यात्मिक प्रगती साधणे हा आहे. आषाढी एकादशी उपवासाचे नियम. आषाढी एकादशीचा उपवास सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत पाळला जातो. उपवासाचे काही महत्त्वाचे नियम खालीलप्रमाणे. काय खावे? फलाहार. उपवासाला खाण्याचे पदार्थ हे सहसा पचायला हलके आणि सात्विक असावेत. फळे. आंबे, द्राक्षे, केळी, सफरचंद इत्यादी फळे खाऊ शकता. फळांचा रस. ताजे फळांचे रस, पॅक्ड ज्यूस नव्हे, घेऊ शकता. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, ताक, पनीर सात्विक पद्धतीने बनवलेले यांचे सेवन करू शकता. सुक्या मेव्याचे पदार्थ. बदाम, पिस्ते, काजू यांसारखे सुके मेवे खाऊ शकता. उपवासाचे धान्य. भगर म्हणजे वरई, राजगिरा, साबुदाणा अतिप्रमाणात टाळावा. शेंगाड्याचे पीठ, रताळे, बटाटा यांपासून बनवलेले पदार्थ. मीठ. उपवासासाठी सैंधव मीठ वापरले जाते. भाज्या. काकडी, गाजर काही लोक खातात, काही टाळतात. काय खाऊ नये? नियम. उपवासात काही पदार्थ टाळणे आवश्यक आहे. तांदूळ. एकादशीला भात खाणे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. धान्य. गहू, ज्वारी, बाजरी, मका यांसारखी धान्ये खाल्ली जात नाहीत. डाळी. मसूर डाळ, चणे, उडीद डाळ, मूग डाळ यांसारख्या सर्व प्रकारच्या डाळी टाळाव्यात. कांदा, लसूण. कांदा आणि लसूण पूर्णपणे वर्ज्य आहेत. पालेभाज्या. पालेभाज्या शक्यतो टाळाव्यात. तळलेले पदार्थ. तळलेले पदार्थ, विशेषतः तेलकट, पचनास जड असल्याने टाळावेत. यामुळे पित्त वाढू शकते किंवा अपचन होऊ शकते. अशुद्ध पेय पदार्थ. Cold drinks, packed fruit juice, ice cream यांसारखे पदार्थ टाळावेत.
मांसाहार आणि मद्यपान. मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य आहे. इतर भाज्या: टोमॅटो, वांगी, फ्लावर, ब्रोकोली, बेलमिरी, मटार यांसारख्या भाज्या देखील टाळाव्यात. उपवास कधी सोडावा? उपवासाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सूर्योदयानंतर उपवास सोडावा. द्वादशी तिथीच्या आत व्रताचे पारण करणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच उपवास सोडणे. उपवास सोडताना हलका आणि सात्विक आहार घ्यावा, जसे की रव्याचा उपमा, शिरा, तांदळाची खीर, सूप किंवा भात. उपवास करताना घ्यावयाची काळजी. भरपूर पाणी प्यावे. उपवासादरम्यान शरीर निर्जलीकरण होऊ नये म्हणून पुरेसे पाणी प्यावे. शारीरिक ताण टाळावा. उपवासाच्या दिवशी शारीरिक आणि मानसिक ताण टाळावा. आरोग्याची काळजी. जर तुम्हाला काही आजार असतील किंवा गर्भवती असाल तर उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आषाढी एकादशी हा भक्ती, श्रद्धा आणि आत्मसंयमाचा दिवस आहे. या दिवशी विठ्ठलाचे नामस्मरण करून उपवास केल्याने मनशांती मिळते आणि आध्यात्मिक उन्नती होते, अशी भाविकांची दृढ श्रद्धा आहे.